छालापुरात आपत्ती व्यवस्थापन विषयाचे एक दिवसीय प्रशिक्षण शिबिर संपन्न रायगड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी उपजिल्हाधिकारी तथा मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण रायगड अलेबाग यांनी उपनियंत्रक नागरी संरक्षण दल उरण यांचे पथकामार्फत खालापूर तालुक्यात आज दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी आपत्ती व्यवस्थापन विषयाचे एक दिवसीय प्रशिक्षण शिबिराचे आयोजन सरनौबत नेताजी पालकर सभागृह येथे आयोजित केले होते या शिबिराचे उद्घाटन खालापूर तालुक्याचे तहसीलदार अभय चव्हाण यांचे हस्ते झाले तर प्रास्ताविक नायब तहसीलदार सुधाकर राठोड यांनी केले नागरी संरक्षण दल उरणचे प्रशिक्षक शशिकांत शिरसाट यांनी शिबिरार्थींना युद्धजन्य परिस्थितीत कोणकोणत्या उपाययोजना राबवाव्यात याबाबतीत तंत्रशुद्ध मार्गदर्शन करताना दृकश्राव्य प्रणालीचा वापर केला आपत्तीचे विविध प्रकार विस्तृतपणे समजावून सांगताना प्रात्यक्षिकासह प्रशिक्षण दिले प्रथमोपचार आणि कोणत्या प्रसंगी कसे मदतकार्य करायचे याबाबतीत प्रशिक्षणार्थींना सहभागी करून मार्गदर्शन केले कोणत्याही आपत्तीला सामोरे जाण्यासाठी मनाच्या तयारी सोबत तांत्रिक बाबींचे ज्ञान असणे आवश्यक असल्याने अशा शिबिराचे आयोजन केल्याचे तहसीलदार अभय चव्हाण यांनी या शिबिरानंतर शिबिरार्थींची सामाजिक जबाबदारी वाढली असल्याची जाणीव करून दिली खालापूर तालुक्यातील महसूल कर्मचारी खोपोली नगर परिषदेचे अधिकारी आणि कर्मचारी खोपोली नगरपालिका फायर ब्रिगेडचे सदस्य तालुक्यातील पोलीस पाटील

आणि अतिवृष्टीच्या अनुषंगानं ना येणारे विविध भौगोलिक बदल आहेत त्याच्यामध्ये दरड कोसळणे असेल किंवा तत्सम अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत आपला रायगड जिल्हा नाही पर्टिक्युलरली आणि खराब परत आलो राहतो मागील दोन वर्षाखाली ती आपल्याकडे दुर्घटना घडली एक सरवणची त्यामुळे आपण वेगळ्या प्रसिद्धीमध्ये आलो परंतु ती इष्ठापत्ती अशी ठरली की त्या निमित्ताने आलेल्या आपत्तीच्या निमित्ताने आपलं संघटन कौशल्य आपल्या विविध संस्था आणि मानवी जीवाबद्दल असलेली एक काय म्हणता येईल त्याला मानवतावादी दृष्टिकोन ती काळजी ती चिंता आणि ते जीव वाचवण्यासाठी केलेले आपण सर्वांनी प्रयत्न हे जगापुढे केले आणि त्या आपत्तीतून एक असं म्हणता येईल की इरसाळवाडीला एक नवीन जीवन मिळालं एक नवीन नवीन जीवन जगण्याची वाट मिळाली आणि त्यामध्ये सर्व तुम्ही आम्ही सगळ्यांनी प्रशासन असेल किंवा तालुक्यातील सर्व संस्था आहेत आपल्याकडे आणि या सर्वांनी अतिशय उत्कृष्टपणे काम केलं त्यावेळी आणि सर्वांच्या मदतीने एक सुंदर अशी आदर्श पुनर्वसित हिरसाळवाडी आज उभी आहे हे आपण पाहतोय अशी म्हणण्यापेक्षा एक दुर्घटना कधी घडत नाही आपल्याकडे अतिवृष्टी साधारणतः चौतीसशे ते पस्तीसशे एम एल पाऊस वर्षाचा पडतो सह्याद्रीचा इकडचा भाग हा पण कोकण किनारपट्टीची माणसं आहोत कोकण विभागातली माणसं हो। आहोत आणि डोंगर दऱ्याचा प्रदेश असल्यामुळे पडणाऱ्या पावसाचं प्रमाण आणि डोंगरदऱ्यातून डोंगर वेगानं पाणी नदी नाल्याने ते वेगाने वाहतं पाण्याचा वेग जास्त असतो भौगोलिक आपण काय म्हणतो आहे जी, जी, ती खडकाळ युक्त त्याच्यामध्ये नको जायला आपण पर। परंतु इरसाळवाडी मध्ये आम्ही जेव्हा आता मागच्या आठवड्यामध्ये फिरलो तेव्हा असं लक्षात आलं किंवा यापूर्वीही जीएसआय वेगवेगळे सर्वेक्षण आपल्याकडे केले आहेत बराचसा भूभाग हा नागरी वस्त्यांसाठी धोकादायक सांगितलेला आहे आपल्याकडे क्लास वन क्लास टू चे चे क्लास थ्री क्लास फोर क्लास फाईव्हचं क्लासिफिकेशन आहे आपण क्लास वन आणि क्लास टू फोकस केलं होतं आणि निसर्गाचं चमत्कार म्हटलं तर इसरवाडी हे क्लास वन आणि क्लास टू कशातच नव्हतो पाच कॅटेगरीमध्ये नव्हतो तरी तिथे दुर्घटना घटे त्यामुळं निसर्गाने जर पत्रूप घेतलं तर आपली अवस्था अगदी केविलवादी होऊन जाते त्या तेव्हा अशा दुर्घटनांमध्ये आपल्याकडे एकच गोष्ट राहते की एकत्र येणे आणि अशा दुर्घटनांच प्रिडिक्शन करणे किंवा कुठे घडू शकतात आता दुर्दैवाने काय झाले की आपला बहुल प्रदेश अशा हो। दुर्घटनांमध्ये किंवा मानवनिर्मित दुर्घटनांमध्ये कि कशा पद्धतीने आपण काम केलं पाहिजे तालुका स्तरीय लेवलला असेल जिल्हाधिकारी साहेबांच्या लेवलला कलेक्टर ऑफिसच्या लेवलला असेल किंवा गाव पातळीवरती तुम्ही आम्ही सर्वच म्हणजे त्यामध्ये सगळे पोलीस पाटील आले तलाठी आले ग्रामसेवक आले विविध संस्था आल्या गावातली जागरूक मंडळी आली तरुण मंडळी आली ज्यांना कुठेतरी समाजाप्रती काहीतरी योगदान देण्याची इच्छा आहे किंवा अशा पद्धतीने वारंवार त्या निमित्ताने ऍक्टिव्ह असलेली त्या गावातील मंडळी आहेत तालुक्यातील मंडळी आहेत संघटना आहेत आपल्याकडे या सगळ्यांच्या माध्यमातून आपल्याला येणाऱ्या पावसाळ्यामध्ये दुर्घटना घडू नये अशी जर घडणार असेल तर असे भूभाग निवडून अशा वस्त्या निवडून असे प्रदेश निवडून त्यातले ते आयडेंटीफाय करून त्या ठिकाणी आपली यंत्रणा कशा पद्धतीने तयार असायला हवी याकरिता आमचं या सगळं हा खटाटोप आहे आणि मदतीला तर आपण जात असो असं बऱ्याच वेळेस प्रकारामध्ये युद्ध पद्धतीने त्या दुर्घटनेमध्ये कार्यरत राहू शकते परंतु फक्त इच्छा आहे ती आहे मदतीची परंतु मदत कशी करावी आपला जीव समोरच्याचा वाचवताना आपला कसा सुरक्षित ठेवावा याचं जर ज्ञान नसेल याचं जर प्रशिक्षण नसेल तर ती म्हणजे दुर्घटना ही परत तीव्र स्वरूपाची ती हे होऊ शकते कि बाबा एकाचा जीव वाचवायला गेल्यानं दुसरा जीव गमावून बसला असा काहीसा प्रकार तो बऱ्याच वेळेस आपल्याकडे करतो त्यामध्ये प्रशिक्षण नसणे हा एक भाग आहे